हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रोजचीच भाजी पण अगदी सोप्या पद्धतीने ही सिरीज मी चालू केलेली आहे आणि यामध्ये आज आपण दाण्याच्या कुटाची चटणी पाहणार आहोत. मॅगी जितकी पटकन तयार होत नाही त्याहीपेक्षा पटकन अगदी दोन मिनिटात ही दाण्याच्या कुटाची चटणी बनून तयार होते आणि कुरकुरीत देखील लागते. जर जेवताना तोंडी लावण्यासाठी पटकन काही बनवायचं असेल किंवा उठायला उशीर झाला आणि टिफिनसाठी बनवायचं असेल काहीतरी तर तुम्ही ही नक्कीच ट्राय करू शकता. आता त्यासाठी मी काय केलं, कढई गरम करून घेतली, त्यामध्ये अर्धा पळी तेल टाकून घेतलं, त्यामध्ये लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यामध्येच मी दाण्याचा कूट वापरते, जवळपास एक वाटी घेतलेला आहे. आता तुम्ही म्हणाल दाण्याचा कूट तर बनवायलाच लागतो. हो, जर तुमच्या घरात दाण्याचा कूट रेडी असेल तर ही चटणी अगदी दोन मिनिटात बनवून तयार होते. आता हे सर्व टाकून झाल्याच्या नंतर ना मिक्स करून घेऊयात आणि हा जो मसाला आहे लाल तिखट सर्व कुटाला दाण्याच्या कुटाला लागावा यासाठी यामध्ये थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं अशा पद्धतीने, जेणेकरून काय होतं सर्व जी मीठ आणि लाल तिखट मिक्सअप होतं. आता मस्त मी पाण्याचा एक शिंतोडा दिला आणि त्यानंतर ना हे मिक्स करून घेते. आता तुम्हाला वाटेल की यामध्ये थोड्याशा गुठळ्या आहेत, तर तुम्ही हळूहळू जर जशी ही चटणी भाजत जाल तसतशी ही मोकळी होत जाते आणि अगदी खरपूस खमंग बनून तयार होते. आता मी पुढील एक मिनिट अगदी लो फ्लेमवर ही चटणी भाजून घेणार आहे, जेणेकरून ही अगदी कुरकुरीत बनून तयार होईल. अगदी पटकन तयार होते, त्यामुळे ही रेस रेसिपी ट्राय करायला विसरू नका. जर तुम्हाला वाटत असेल की आता हे जराशी गडबडीचं आहे तर तुम्ही सेपरेटली लाल तिखट, मीठ आणि दाण्याचा कूट घ्यायचा, छान मिक्स करायचा, त्यावर थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा, ओलसर करायची आणि त्यानंतर ना कढईमध्ये तेल गरम करून हे सर्व मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आणि कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची. अशा पद्धतीने देखील तुम्ही ही बनवू शकता किंवा डायरेक्टली मी आत्ता दाखवली त्या पद्धतीने बनवू शकता. अगदी सोपी आहे बनवायला आणि पुढील अर्धा ते पाऊण मिनिटांमध्येच ही चटणी जी आहे बनवून तयार झाली. तुम्ही पाहू शकता दाना दाना मोकळा दिसतोय आणि कुरकुरीत देखील तितकीच दिसते. अगदी खमंग बनवून तयार होते. पटकन होणारी रेसिपी आहे, ट्राय करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन दाबा.